फ्रेंड्स, आज बनवणार आहे मी paneer masala. साठी ह्याच्यामध्ये मसाला तळून घेतलेला आहे, म्हणून ही कढई अशी झालेली आहे. तर तेल तापवत ठेवलेलं आहे. हा मसाला ग्राइंड करून घे, कांदा, टॅमॅटो आणि खडे मसाले, लसूण वगैरे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. इथे अद्रक लसूणची पेस्ट, तेल चांगलं तापलेलं आहे, तेजपत्ती टाकून घेऊया, जिरं. आता हे चांगलं तेलामध्ये परतवून वाटणाला चांगलं तेल सुटलं पाहिजे. वाटण चांगलं शिजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मसाले टाकूया. आता दोन चमचे मसाले टाकते मी आणि एक चमचा काश्मीरी मिरची, काश्मीरी मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. खडे मसाले टाकलेत म्हणून थोडेसे टाकले आणि हळद एक चमचा. मसाले परतवते. मसाला बघू शकता तुम्ही, बघू शकता वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. ह्याच्यात आपण पाणी टाकूया गरम. आपण ह्याच्यात गरम पाणी टाकलेलं आहे आणि उकळी काढून घेणार आहोत. उकळी आल्यावर आपण ह्याच्यामध्ये पनीर टाकून घेऊया. तर आता आपण ह्याच्यामध्ये पनीर टाकून घेतलेलं आहे. आता उकळी काढून घेऊया आणि मग गॅस बंद करून टाकूया. सो आपली पनीरची भाजी रेडी झालेली आहे, हे बघा. तर माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.